श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जून रोजी वटपौर्णिमा आहे. ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला हे व्रत केलं जातं. या दिवशी सवाष्ण महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. काही स्त्रियांचं हे पहिलंच वटपौर्णिमेचं पूजन असेल. तर हे व्रत कसं करावं, घरीच किंवा बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, साहित्य काय असावं, कोणता मंत्र बोलावा, तसंच गर्भवती आणि मासिक धर्म आलेल्या स्त्रियांनी हे व्रत कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य, आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सवाष्ण स्त्रियांनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीचं पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र येऊन पूजा करावी. तर पूजेसाठी लागणारं साहित्य तुम्ही बघू शकताय. तर एका ताटामध्ये तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा घ्यायच्या आहेत, ताम्हण, पळी, भांड, पाट घ्यायचा आहे, गंध, अक्षदा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत, उदबत्ती, कापूर, निरांजन घ्यायचं आहे, विड्याची पानं घ्यायची आहेत, कापसाची वस्त्र, जानवं घ्यायचं आहे. तसंच तुम्हाला गुळ खोबरं, बांगड्या, फणी बगवं, गळसरी, पंचामृत आणि ओटी भरण्यासाठी पाच प्रकारची फळं, ज्यामध्ये सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक आणि खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. ओटीचं साहित्य तुम्हाला बाजारात मिळून जाईल, ते तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. सावित्रीची ओटी भरण्यासाठी पाच सवाष्णींची ओटी तुम्हाला भरावी लागते, त्यासाठी पाच आंबे घ्यायचे आहेत आणि थोडेसे गहू तुम्हाला सोबत घ्यायचे आहेत. नैवेद्यासाठी तुम्ही साखर घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी भिजवलेली हरभऱ्याची डाळ देखील घेतली जाते, तर ती डाळ देखील तुम्हाला घ्यायची आहे. सुताचा धागा घ्यायचा. वडाला आपण सात फेरे मारतो, तर हा धागा जर तुमच्याकडे तिथे सोडण्याची परंपरा असेल तर त्या पद्धतीने तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि जर तो तोडून तुम्ही परत घरी आणणार असाल तर तुम्ही तो घरी देखील आणू शकता. तर हे सगळं साहित्य तुम्हाला वडाच्या झाडाचं पूजन करण्यासाठी लागणार आहे. जर तुम्ही घरीच हे पूजन करणार असाल तरी देखील आणि जर तुम्ही जवळच असलेल्या वडाच्या झाडाजवळ जाऊन ही पूजा करणार असाल तर तिथे जाऊन तुम्हाला ही पूजाविधी करता येणार आहे. तर पहा, वडाचं झाड जे आहे ते खूप जुनं असावं. अगदीच नवीन लावलेल्या वडाच्या झाडाची पूजा केली जात नाही. त्याचबरोबर बऱ्याच कमेंट होत्या की ताई आम्ही वडाच्या झाडाची फांदी आणून पूजा करू शकतो का, तर असं देखील करायचं नाही, हे अत्यंत चुकीचं आहे.
किमान दहा वर्ष जुनं वडाचं झाड असावं, पण अगदी शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये वडाचं रोप तुम्ही लावलेलं असेल तर त्याची पूजा केली तरी चालते. पण पूजा झाल्यानंतर लगेचच तुम्हाला ते वडाचं रोप जे आहे ते एखाद्या मंदिरामध्ये किंवा अशा ठिकाणी लावायचं जिथे ते खूप मोठं होईल आणि तुम्हाला पूजेचं फळ मिळेल. पण वडाच्या झाडाची फांदी तोडून ती घरी आणून तिचं पूजन केलं तर तो तर मात्र तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही, कारण असं करणं अत्यंत चुकीचं आहे. हे करणं शक्य नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र बाजारामध्ये मिळतं वटसावित्रीच्या पूजेचं, ज्यामध्ये सत्यवान सावित्री, वडाचं झाड वगैरे सगळं रेखाटलेलं असतं, ते चित्र आणून तुम्ही घरी पूजा करू शकता. अशा पद्धतीने केलेली पूजा देखील फलित होते, पण वडाच्या झाडाची फांदी तोडून आणणं हे अत्यंत चुकीचं आहे. वटसावित्री पूजेसाठीचं ओटीचं सामान जे आहे ते तुम्हाला बाजारात सहज मिळून जातं, ते तुम्हाला आणायचं आहे. तसंच जो धागा आपण घेतो तो तिहेरी दोरा असावा, सूत कापसाचं काढलेलं असावं आणि पूजेचं सगळं ताट घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजन करायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घरीच पूजा केली जात असेल तर तुम्ही तशी देखील पूजा विधी करू शकता. तर वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्व स्त्रियांचा उपवास असतो. बऱ्याच ठिकाणी हे व्रत जे आहे ते पूजा झाल्यानंतर सोडलं जातं, म्हणजे उपवास सोडला जातो. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमच्या भागात सांगायचं झालं तर पूर्ण दिवसभर निराहार म्हणजेच फलाहार करून हा उपवास केला जातो. दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं. तर आपापल्या पद्धती आणि परंपरेनुसारच तुम्हाला हे व्रत करायचं आहे. शक्यतोवर या दिवशी हिरवा रंग नेसावा असं म्हणतात, कारण हिरवा रंग हा अखंड सौभाग्याचं प्रतीक आहे. पण हिरवी साडी नेसणं शक्य नसेल तर अशा वेळेस कोणताही शुभ रंग तुम्ही नेसू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो नक्की तुम्ही बघू शकता. आता वडाच्या झाडाचं पूजन करायला गेल्यानंतर तुम्हाला पूजा कशी करायची आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन जोड विड्याची पानं आपण घेतली होती, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना करायची. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. गणपतींचं पंचोपचार पूजन झाल्यानंतर कलशामध्ये घेतलेलं पाणी जे आहे ते वडाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. दूध किंवा पंचामृत तुम्ही नेलेलं असेल तर ते देखील वडाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला पाणी अर्पण करायचं. हे करून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तुम्ही जी वस्त्रमाळ नेलेली आहे ती वस्त्रमाळ तुम्हाला तिथे अर्पण करायची आणि त्यानंतर तुम्हाला ओटी भरायची आहे. तर वडाच्या झाडाखालीच तुम्ही सोबत नेलेलं ब्लाऊज पीस तसंच ओटीचं सर्व साहित्य जे आहे ते ठेवायचं. ब्लाऊज पीसला तुम्हाला सर्वप्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या छातीजवळ आणून ते वडाच्या झाडाजवळ तुम्हाला ती ओटी ठेवायची आहे. असं तुम्हाला तीन वेळा करायचं. त्यानंतर तुम्हाला आंबे आणि गव्हाणी ही ओटी भरायची आहे आणि तुम्ही नेलेली फुलं वगैरे वडाच्या झाडाला अर्पण करायची.
धूप दीप अर्पण करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी ही पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य मुलंबाळ संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाराणे घालतात. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र बोलायचा असतो. तो मंत्र असा आहे, सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिणी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोगो तथास्माकं भूयातो जन्मनी जन्मनी. तर हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि त्याचबरोबर वटवृक्षासाठी एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. दोन्हीही मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. तर वटवृक्षासाठी जो मंत्र बोलायचा आहे तो मंत्र असा आहे, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रिता अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर सुताचा धागा जो आपण घेतलेला होता त्या धाग्याने आपल्याला वडाच्या झाडाला सात फेरे मारायचे असतात. जर तुमच्याकडे तो धागा तिथेच ठेवण्याची प्रथा असेल तर तुम्हाला तो संपूर्ण धागा रीळसहित तिथेच ठेवून यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे फेरे मारून झाल्यानंतर तो धागा तोडून ती रीळ परत घरी आणण्याची प्रथा असेल तर तुम्ही तसं करायचं आहे. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी तीन दिवस व्रत उपवास करणं शक्य नाही, म्हणून फक्त पौर्णिमेलाच हे व्रत किंवा उपवास जो आहे तो केला जातो. या व्रताच्या विधीमध्ये बऱ्याच ठिकाणी नदीकाठची वाळू आणून पात्रामध्ये भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचार पूजा केली जाते. त्यानंतर पाच अर्घ्य घ्यावीत, मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. पण आपल्याला हा विधी करणं शक्य नसेल तर वडाच्या झाडाचं पूजन झाल्यानंतर तिथे असलेल्या पाच सवाष्णीची आंबा आणि गव्हाणी ओटी भरायची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि आंब्यानी आणि गव्हाणी त्यांची ओटी भरायची आहे. पाच सवाष्णींची ओटी भरल्यानंतर या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळतं. तसंच तुम्हाला शक्य असेल तर तिथे बसून या व्रताची कथा तुम्ही श्रवण करू शकता किंवा तुम्ही पठण केली, तुमच्याकडे जर पुस्तिका असेल तर तिथे बसून तुम्ही वाचन देखील करू शकता. वटसावित्री या व्रताची तुम्ही आरती देखील तिथे करू शकता. ही आरती करणं शक्य नसेल तर किमान गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. वर्षभरात येणारं हे व्रत जे आहे ते आपल्या सर्व सवाष्ण स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचं व्रत मानलं जातं. या व्रतामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी आपण सर्व सवाष्ण स्त्रिया हे व्रत करत असतो.
वटवृक्षाखाली सत्यवानाचे प्राण गेल्यानंतर यमराजाकडून सत्यवानाचे प्राण याच दिवशी सावित्रीने परत आणले होते. त्या दिवसाची आठवण म्हणून हे व्रत जे आहे ते केले जाते. आता हे व्रत करण्यासाठी जर तुम्हाला काही अडचणी असतील, जसं की जसं की तुमच्या घरामध्ये जर सुतक पडलेलं असेल तर सुतकाचा काळ हा बऱ्याच घरांमध्ये दहा दिवसांचा असतो, बऱ्याच ठिकाणी तेरा दिवसांचं सुतक हे पाळलं जातं. तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे सुतक हे तुम्हाला पाळावंच लागतं. पण वटसावित्रीचं व्रत एकदा सुरुवात केली की ते मध्येच तुम्हाला सोडता येत नाही. त्यामुळे तुम्ही पूजाविधी जरी नाही करू शकला तरी उपवास मात्र तुम्हाला करायचा आहे आपापल्या प्रथे आणि परंपरेनुसार. सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला वडाच्या झाडाचं पूजन झाल्यानंतर जेवता येत असेल, तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही दुपारी बारा नंतर जेवण करू शकता. आणि जर तुमच्याकडे दिवसभर उपवास ठेवत असाल तर तुम्ही तसा उपवास सुतक काळामध्ये करायचा आहे. आणि मनोमन तुम्हाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी जन्मजन्मी हाच पती मिळावा यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर अशा वेळेस तुम्हाला या व्रताची पूजाविधी जरी करता येत नसली तरी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपवास करून हे व्रत करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की माझा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तर तुम्ही पूजा करू शकता का? तर चौथ्या दिवसामध्ये ही पूजा केली जात नाही, पण तुम्हाला तसा फ्लो होत नसेल, पिरियडमध्ये फार हेवी फ्लो नसेल तर तुम्ही चौथ्या दिवशी डोक्यावरून न्हावून हे व्रत किंवा पूजा जी आहे ती करू शकता. आणि पिरियडचा पाचवा दिवस असेल तर पाचव्या दिवशी ही पूजाविधी तसंही करता येते, पण तुमचा पाचव्या दिवशी पण फ्लो सुरू आहे आणि जर तुम्ही पूजाविधी करण्याचा विचार करत असाल तर असं करू नका. ही पूजाविधी तुम्ही नाही केली तरी चालेल, पण तुम्हाला तसा काही त्रास नसेल तर पाचव्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करून तुम्ही हे व्रत जे आहे ते आवर्जून करू शकता. आता त्याचबरोबर बऱ्याचशा गर्भवती स्त्रिया असतात, मग अशांनी हे व्रत किंवा उपवास कसं करावं? जर तुम्हाला डॉक्टरांनी उपवास न करण्याचा सांगितलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही उपवास करू नका. जर तुम्हाला झेपत असेल तरच हा उपवास तुम्ही करा. तसं तुम्ही फलाहार, ज्यूस वगैरे घेऊन दुपारी बारापर्यंत वेळ निभावू शकता, पण दिवसभर गर्भावस्थेमध्ये उपाशी राहणं योग्य नाही. त्यामुळे तुम्हाला जेवण हे घ्यायचं आहे. जरी तुमच्याकडे प्रथा परंपरा असेल तरी देखील बाळाच्या तब्येतीचा, तुमच्या तब्येतीचा विचार करता तुम्हाला उपवास पूर्ण दिवसभर करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला ही पूजा विधी करता येते. वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा तुम्ही करू शकता, पण तुमची ओटी जी आहे ती आधीच भरलेली असते, त्यामुळे तुम्हाला तिथे जाऊन ओटी मात्र भरता येत नाही. ही संपूर्ण पूजाविधी तुम्हाला करता येईल, फक्त सावित्रीची जी ओटी आहे ती तुम्हाला भरता येणार नाही. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे. आणि जर तुमची बेड रेस्ट असेल, म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितली असेल, तुम्ही वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजन करू शकत नसाल तर घरी तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र आणून घरच्या घरी देखील पूजाविधी जी आहे ती करू शकता. आणि अशा प्रकारे हे व्रत केल्याने देखील तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल.
अगदी नवव्या महिन्यापर्यंत देखील तुम्हाला ह्या वडाच्या झाडाचं पूजन करता येतं, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. तुमची तब्येत चांगली असेल, तुम्ही फिरत असाल, कामं घरातली करत असाल तर तुम्ही नक्कीच वडाच्या झाडाचं पूजन वडाच्या झाडाजवळ जाऊन करू शकता. पण तुम्हाला तसं डॉक्टरांनी सांगितलेलं नाही, तुम्हाला ते झेपणारं नसेल तर तुम्ही मनोभावे घरच्या घरी ही पूजाविधी करू शकता, पण तुम्हाला ओटी मात्र भरायची नाही. तर अशा पद्धतीने वडाच्या झाडाचं पूजन सर्व स्त्रियांनी करायचं आहे. उपवास कसा करायचा आहे, पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.